ओम गण गणपतये नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मंडळी, आज आपल्या सर्वांच्या घरात आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन झाले. ढोल, ताशा, सजावट सगळं छान आहे, पण आपला गणराय आपल्याला काय सांगतो? तर आपल्या गणरायाचे मोठे कान सांगतात की नेहमी मोठ्या लोकांचं ऐका. लहान डोळे सांगतात की एकाग्रतेने पहा. मोठं पोट सांगतं की सहनशीलता ठेवा. आणि उंदरावर बसलेला गणेशा सांगतो की लोभावर नियंत्रण ठेवा. श्री गणेश फक्त देव नव्हे, तर ते जीवनाचे व्यवस्थापक आहेत. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला तो फक्त पूजा करण्यासाठी नव्हे, तर समाज एकत्र आणण्यासाठी, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा दीप प्रज्वलित ठेवण्यासाठी. जसं शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, तसं लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवातून स्वाभिमान जागवला. पण आपले गणपती बाप्पा आजच्या परिस्थितीवर काय सांगतात? तर आपले गणपती बाप्पा सांगतात की मोठमोठे डीजे लावून मी प्रसन्न होत नाही, लेझर लाईटचा झगमगाट करून मी प्रसन्न होत नाही, उलट अशा ठिकाणी माझं अस्तित्वच राहत नाही. मी फक्त राहतो तो भक्तीच्या गजरात, आरतीच्या नादात, झाडाला पाणी घालण्यात, एखाद्या भुकेल्याला जेवू घालण्यात, आई वडिलांची सेवा करण्यात आणि समाजात उपकारक काम करण्यात. आणि हाच खरा गणेशोत्सव. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या भव्य आणि शुभे शुभेच्छा. धन्यवाद. जय श्री गणेश, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.